पण ते बसतात पाहिजे पहिले तिथं.
आपल्या गाडीत चार इकडं काढ रे. चल दाबून वाट दाबून.
किती सोपं होतं. पुतण्याच्या नानमुखाचा व्हिडिओ टाकला आणि त्याच्यानंतर मध्ये चार पाच दिवस काहीच व्हिडिओ आला नाही, कारण परत एका पुतणीचं लग्न होतं, त्याच्यामुळे हा व्हिडिओ खूप उशिरा येऊन राहिला. तर पुतणीचं लग्न एक मेला होतं आणि ते लग्न झाल्यावरच हा व्हिडिओ टाकत आहे आता. तर तिच्यासाठी आंदण घेतलेलं होतं, हा ड्रेसिंग टेबल. आणि हे जे या पद्धतीचं नाव आता असं जे पेंटर आहे पेंटरकडून टाकायची आवश्यकता नाही, या पद्धतीचं नाव असं करून विकत मिळतं, तर ते आणलेलं होतं आणि ते चालू होतं चिटकवणं. आम्हाला मलाही माहिती नव्हतं आणि वर्षालाही समजलं नाही की नेमकं कसं काढावं ते. आम्ही कापड काढण्याचा प्रयत्न केला ते वरचं, पण ते नाव नाही आलं, असं वाटलं की खराब होईल. हे तेव्हा काही घरी नव्हते. त्याच्यानंतर हे बाहेरून आल्यानंतर त्यांनी काढलं, तर अगदी सोपं आहे ते, काहीच कठीण नाही. फक्त आपल्याला असं कोणती पण गोष्ट असं समज समजायला थोडंसं असं वाटतं की खूप कठीण आहे, पण एकदा का माहीत झालं की असं वाटतं की ती सोपी होतं आणि आपल्याला ते जमलं नाही. तयारी चालली आहे लग्नाची.
हा चांगले हो. आणि त्याच्यावर असं गजरे पाहिजे.
हो ना, गजरे पाहू आता चिकली असले तर.
गजरा नाही ना. मोगऱ्याचे मला पण म्हणले आमच्या पलीकडून मोगऱ्याची फुलं होती, मी तोडले असते, मी ते तोडून आणले असते.
लावते. लाव.
तिथेच चांगले दिसणार. पिवळे मोगऱ्याचे.
लग्नाच्या दिवशी सकाळी नवरदेव जेव्हा बाहेर निघतो तिकडे नवरीकडे जाण्यासाठी, नवरीचे जे काही गाव आहे त्या गावाला जाण्यासाठी, तर सर्व जे आहे नातेवाईक ते असं मागे मागे जातात. अगोदर तर पूर्ण गावामध्ये फिरायचा नवरदेव, त्याला परण्या काढणे म्हणतात. आणि आता वेशीपर्यंत जातात, म्हणजे हनुमानजीचं मंदिर आहे तिथे आणि एक रुक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, एक देवीचं आहे, तर दोन तीन ठिकाणीच दर्शन घेतात. आणि त्याच्यानंतर नवरदेव समोर जातो आणि बाकीचे जे वराड आहे ते मागच्या गाड्या असतातच, तर त्याच्यामध्ये जातात. आणि आम्हाला घरच्याच गाडीमध्ये जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही थोडं उशिरा जाणार होतो. ज्या काही बाकीच्या गाड्या समोर गेल्यानंतर एक अर्धा एक तासानं उशिरा जाणार होतो आम्ही, कारण नंतरही ते लोकं गेल्याशिवाय आपल्याला तिथे असं नवीन वाटतं थोडं. तर त्याच्यामुळे सर्व आता जमलेले आहेत. तर जेव्हा नवरदेव निघतो तेव्हा जे काही आहे ते ओवाळणी घालतात, त्याच्यानंतर पान सुपारी ज्या रस्त्याने जाताना जर बाया भेटतातच. आणि नवरदेव म्हटल्यानंतर जवळपास सर्वच खेड्यामध्ये असं आहे की सर्वच बाहेर येऊन पाहतात, त्याच्यानंतर ओवाळणी घालतात. तर ज्या काही बाहेर असतात बाया त्यांना कुंकू लावणे, अक्षता देणे आणि पान आणि सुपारी हे पण द्यावं लागतं. तर आम्ही जास्त लांब नाही, म्हणजे जातच नाही पुढे जास्त, मग हनुमानजीच्या मंदिरापर्यंतच जातो. आणि जी गाडी आहे गाडीवर या पद्धतीचं आजकाल हे जास्त आहे, समोरच्या साईडनं पण होतं. आणि मुलाचं लग्न म्हटल्यानंतर दोन दिवस तरी जातातच, त्याच्यामुळेच रिचीला आम्ही एका माणसाजवळ ठेवलेलं होतं. दुसऱ्या दिवशी जाऊन लगेच त्याला घेतलंसुद्धा. इकडे हळद कुंकू लावलं, त्याच्यानंतर जी बाई दिसेल तिला पानाने सुपारी द्यावी लागते. जावाच आहेत सर्व ह्या माझ्या. आणि ज्या लुगड्यावाल्या दिसतात त्या सासा आहेत. हे मंदिर आहे आमच्या गावचं. इकडे चालू होते गप्पा, ऐकू येत नव्हतं काहीच, कारण ते डीजेचा आवाज भरपूर होता. हा माझा पुतण्या आहे आणि त्याची मुलगी. लॉकडाऊनमध्ये लग्न झालं होतं, त्याच्यामुळे त्याच्या लग्नाचा काही व्हिडिओ नाही काढला. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे Grihini Special Marathi. क्लॅरिटीकडे थोडंसं दुर्लक्ष करा आज, याच्यात आहे मोबाईलमध्ये करत आहे शूट. लग्न आहे पुतण्याचं, जाणार आहे देऊळगाव महिला. तर परण्या जो आता अगोदर व्हिडिओ पाहिला तुम्ही तो परण्याचा होता. म्हणजे सकाळी नवरदेव घरातून निघतो, त्याला थोडंसं असं वेशीच्यापर्यंत वाट लावायला जातात. आणि आता बाकीचे जे व वऱ्हाड आहे मागचं, बाया माणसं ते सर्व निघालेले आहे आणि आम्ही पण जाणार आहे आता. आमची थोडीशी तयारी झाली की आम्ही पण जाणार आहे. आणि तिकडे गेल्यावर पाहू आता लग्नामध्ये काय काय शूट होईल या लग्नात, एवढं काही टेन्शन नाही. देऊळगाव महिला जाणार आहे लग्न, कानाशी हे झाले त्या आवाजानं. <laughs> आणि हा जो ड्रेसिंग टेबल सकाळी याला हे लावलं, तर हा माझ्या पुतणीचं लग्न आहे एक मेला, तर तिच्यासाठी घेतलेला आहे. पूर्ण पोते आहे याच्यात, काहीतरी आहे या पोत्यामध्ये, त्याच्यामुळे जे आजूबाजूचं आहे ते शेतकऱ्याचं घर आहे, तर त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. आणि हे जे ड्रेसिंग टेबल आहे हा पूर खूप मोठा आहे, पण तो काही खोलून नाही पाहिला आम्ही, कॅरी बॅगनं पॅक केलेला आहे, धुळीनं खराब होईल तोपर्यंत, तर त्याच्यामुळे तो काही खोलला नाही. आता एक तारखेलाच त्याला खोलता येईल. तर पाहू लग्न निघतं.
रस प्यायचा का काही?
तरी ये बाय टोपी.
रस पिऊन घ्यायचा. पण छान होता रस, मळत नव्हता.
हम्म मळक नव्हता.
हे जागेच तर उश आहे म्हणून चांगला होता ते.
ही गाडी चालली आपली.
वा है अरे रस प्यायचा काय.
नवरदेवाकडचं वऱ्हाड जेव्हा नवरीकडे जातं तर तिथे पण मानपान असतोच. तर त्यातलाच एक असतो म्हणजे काही बाया येतात, त्या ज्या काही बाया आहेत नवरदेवाकडच्या त्यांना हळद लावणे, अशी ओली हळद हाताला, तर ती लावणं सुरू होती इकडे. आणि आता आम्ही गेलो होतो नवरदेवाच्या मागे, तर मुलांचं चालू होतं नाचणं आणि बराच वेळ जातो त्या नाचण्यामध्ये. आणि लग्न खूप उशिरा लावतात आजकाल. आमच्या इकडे तर जवळपास लग्न संध्याकाळचेच असतात आणि संध्याकाळ म्हणता म्हणता रात्री आठ आठ साडेआठ तरी होतातच लग्नाला. आणि आता जवळपास संध्याकाळ झाली होती. आम्ही सुरुवातीपासूनच आलो, गप्पा चालू होत्या इकडे, डीजेचा आवाजही भरपूर होता, त्याच्यामुळे गप्पाही थोड्याशा अशा आवाज येत नव्हता तरीही चालूच होत्या. आणि नवरदेवाच्या मागे सर्वच ज्या बाया आहेत त्या नाही जात, जे घरातले काही आहेत त्यानंतर जवळचे नातेवाईक आहे अशाच जातात, बाकीच्या तिकडेच असतात. आणि आता जवळपास संध्याकाळ असं अंधार पडायला सुरुवात झाली होती. आणि काही जी शूटिंग आहे ती ड्रोनने पण केली होती, ड्रोन पण आणलेलं होतं त्यांनी. आणि जे लग्न आहे हे गावाच्या बाहेर, देऊळगाव मई आहे, देऊळगाव मईच्या गावाच्या बाहेरच लॉन्स होतं हे, तर तिथे होतं. त्याच्यामुळे असं रोडवर वगैरे जायची काही आवश्यकता पडली नाही, जे काय होतं ते आतल्या आतच होऊन. ड्रोन आहे आणि आभाळ पण खूप आलेलं होतं आणि मुलांचं नाचणं पण आता रंगात आलं. नवरदेवाला घेऊन पण नाचत होते काही त्याचे मित्र, आता मित्रमंडळी असतातच मुलांचे. तर आम्ही सुरुवातीपासूनच गेलो होतो, त्याच्यामुळे थोडं उभं राहू राहू पण कंटाळा आला, कारण मुलांचं नाचणं काही संपत नव्हतं. त्याच्यानंतर ज्या बाया आहे आम्ही सर्वजणी इकडे येऊन बसलो आणि नवरदेव नवरीनंतर आलो. तर आता आरामशीर बसलेले आहे आणि रात्र झाली होती बरेच. आणि लग्न लागायला सुरुवात व्हायची तर विजांचा कडकडाट सुरू झाला. त्याच्यानंतर थोडासा अगदी कमी प्रमाणात पाऊस पण सुरू झाला आणि मंगलाष्टकं पूर्ण होत आले आणि चांगला पाऊस सुरू झाला. त्याच्यामुळे सर्वांचीच एकच धांदल उडाली. मला दे दे मला दे दे सगळंच मला दे, हा यायला नको देऊ कोणालाच. कोणाला देतो? ए शंभू, शंभू कोणाला देऊन राहिला? वर्षाला की मला? कोणालाच नाही.
लग्न लावलं ते अगदी खुलं असा मंच होता आणि हे जे आहे आता याच्यावर पूर्ण असं टीन झाकलेलं होतं पूर्ण, त्याच्यामुळे पाऊस इथे काही लागला नाही. पाऊस सुरू झाला झाला भरपूर विजा आणि पाऊस भरपूर झाला, पण आतमध्ये असल्यामुळे काही समजलं नाही. हेच जर लग्न असं बाहेर जर असतं तर तिथे खूप म्हणजे फजिती झाली असती, पण कार्यालय असल्यामुळे ते तरी टेन्शन नव्हतं. आणि इकडे आता बसलेलो होतो आम्ही. आमचे लग्न संध्याकाळी लागतात आमच्या इकडे आणि त्याच्यानंतर जे काही कार्यक्रम आहे ते बराच वेळ चालतं. रात्री घरी यायला आम्हाला जवळपास तीन वाजले होते ब मागचे लग्न यायला, आणि आम्ही थोडं लवकर आलो होतो, म्हणजे दोन अडीच झाले होते आम्हाला घरी यायला. आणि इकडे आता हे जे काही कार्यक्रम आहे रात्रीचं ते चालू होतं, फळ भरणं सुरू होतं आहे. आणि फळामध्ये खोबरं, त्याच्यानंतर जे लाडू करतात आमच्या तिकडे ते असे गव्हाच्या पिठाचे आणि त्याचे करतात, तर ते वाटतात फळामध्ये. इकडे हे नवरदेव नवरीचं चालू होतं आणि इकडे बायांचं पण चालू होतं. त्यानंतर झाल घेणे, बरेच कार्यक्रम असतात. आणि जे काही मंडळी आलेली असतात माणसं, त्यांना सर्वांना रुमाल टोपी हे पण देतात, जे मानाचे आहे ते सर्वांनाच देतात. नवरीकडचे नवरदेवाकडच्यांना देतात, नवरदेवाकडचे नवरीकडच्यांना देतात. या पद्धती म्हणजे सुरुवातीपासून चालत आलेल्या आहे त्या चालूच आहे. आणि फळामध्ये हे या पद्धतीचं असतं. हे आता बऱ्याच भागामध्ये असेल, काही भागामध्ये असेल, काही भागामध्ये नसेल. पद्धती ह्या प्रत्येकाकडच्या वेगवेगळ्या असतात, त्याच्यामुळे ज्या अगोदरपासून चालत आलेल्या आहे त्या पुढे चालू आहे. इकडे हे फळामध्ये ओटी अगोदर सुरुवातीला तर जे बसलेले आहे मंडळी त्या सर्वांना सुपारी ते खोबरं वाटायचे आणि ते सर्व ओटीमध्ये टाकायचे, पण आता ते एक कमी केलं, नवरदेवच नवरीची ओटी भरतो. त्यानंतर इकडे चालू होते आता झाल घेणे. तर झाल घेण्यासाठी नवरदेवाकडच्या तिघीजणी, नवरीकडच्या दोघीजणी, अशा पाच जणी किंवा सात जणी अशा बसतात. आणि इकडे आमची आता झाल घेणं सुरू होते. तर याच्यानंतर काही शूट केलं नाही, कार्य सर्व कार्यक्रम संपलेले होते. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सब.